Hello everyone, welcome to back my channel. तर आपण आपल्या कोणत्या पण क्षेत्रात यशस्वी कसं व्हायचं ह्या काही तुम्हाला मी टिप्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि त्याचबरोबर माझी मी तुम्हाला सकाळची कामे दाखवणार आहे आणि माझी कृती वेगळी असेल तर मी तुम्हाला जे सांगते ते तुम्ही लक्ष देऊन ऐका. कोणत्या पण क्षेत्रात यशस्वी व्हायचं असेल तर 5 या गोष्टी कायम लक्षात असू द्या. तुम्हालाही तुमच्या आयुष्यात प्रगती करायची असेल, यशस्वी व्हायचं असेल, पुढे जायचे असेल तर कायम या गोष्टींचे पालन केले पाहिजे. आजकाल प्रसिद्ध यशस्वी लोकांकडे पाहून प्रत्येकाला वाटतं की आपणही त्यांच्यागत यशस्वी व्हावं. तसेच मोठ्या लोकांनी यशस्वी होण्यासाठी नेमक्या कोणत्या गोष्टी केल्या असतील, काय काय केलं असेल असे बहुतेक प्रश्न लोकांच्या मनामध्ये निर्माण होतात. पण तुम्हालाही तुमचे आयुष्य यशस्वीरित्या पुढे जायचं असेल तर या गोष्टी करणं गरजेचं आहे. काही लोकांना या गोष्टी माहीतसुद्धा नसतात. तर नंबर 1, चुकांमधून नवीन गोष्टी शिका. प्रत्येकाने नेहमी स्वतःची चूक मान्य करायला शिकले पाहिजे. तुम्ही तुमच्या चुका मान्य करायला शिकाल तर तुमच्या चुकांमधून तुम्ही नवीन गोष्ट शिकत राहाल, जेणेकरून पुन्हा त्या चुका तुम्ही करणार नाही आणि योग्य गोष्ट कराल. त्यामुळे तुम्हाला जीवनात यशस्वी होण्यासाठी मदत होईल. नंबर 2, व्यायाम करणं. तर तुम्ही म्हणताल यशस्वी होण्यासाठी व्यायाम का करायचा, पण पुढे लक्ष देऊन ऐका. कधी जीवनात यशस्वी पुढे जायचं असेल तर व्यायाम करणे खूप गरजेचं आहे. आपलं शरीर निरोगी तंदुरुस्त ठेवणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी व्यायाम करणं खूप गरजेचं आहे. व्यायाम केल्यामुळे आपले शरीर निरोगी राहते. तसेच आपले शरीर मानसिक, शारीरिक स्वास्थ्य देखील निरोगी फ्रेश राहण्यास मदत होते. त्यामुळे सकारात्मक गोष्टी करण्यासाठी आपल्याला ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे पॉझिटिव्हिटी मनामध्ये ठेवणं पण खूप गरजेचं आहे आणि व्यायाम केल्यामुळे ह्या गोष्टी आपोआप होतात. आपल्याला थकल्यागत वाटत नाही, दिवसभर फ्रेश असं वाटत असतं. नंबर 3, वेळेत गोष्टी करायला शिका. आयुष्यात तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल, पुढं जायचं असेल तर वेळेत गोष्टी करायला शिका. खूप गरजेचं आहे. वेळ ही खूप इम्पॉर्टंट आहे जीवनामध्ये. एक एक क्षण हा जीवनामध्ये खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे वेळेला महत्त्व दिलं पाहिजे. कोणती पण गोष्ट करताना उशीर करू नका, कारण उशीर केल्यामुळे खूप साऱ्या गोष्टींचे नुकसान होते.
त्यामुळे कोणती पण गोष्ट करताना वेळेत केली पाहिजे. तसेच आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल, पुढे जायचं असेल तर सगळ्या गोष्टी वेळेत केल्या पाहिजे. वेळेचं प्लॅनिंग केलं पाहिजे की कोणत्या गोष्टी आपल्याला केव्हा करायचं आहे. आयुष्यामध्ये वेळ पण ही खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे आपल्या जीवनातील. नंबर 4, योग्य वेळेची वाट पाहत बसू नका. बहुतेक लोक असे असतात की वेळेची वाट पाहत बसतात, पण ही योग्य वेळेची वाट पाहत बसल्यामुळे खूप सारे नुकसान होते. त्यामुळे वेळ येण्याची कधीच वाट पाहायचं नाही, कारण तुम्हाला जर जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल, पुढे जायचं असेल तर कष्ट हे करावेच लागतात. त्यामुळे आपण आपल्या कष्टांवर विश्वास ठेवायचा आणि व्यवस्थित वेळेनुसार काम करायचं. मग बघा आपले दिवस नक्कीच चांगले येणार. जर तुम्ही मेहनत घेतली, कष्ट केले तर आपोआप आपल्यावर चांगली वेळ येणार. पण त्याऐवजी तुम्ही वेळ येण्याची वाट पाहत बसाल तर आपले दिवस कधीच सुधारणार नाही किंवा आपलं कधीच चांगलं होणार नाही. त्यामुळे वेळेची वाट पाहू नका, कष्ट करत राहा, नक्कीच आपल्यावर सुखाचे दिवस येतील. तुम्ही तुमची मेहनत करत राहाल, कष्ट करत राहाल तर तुम्हाला तुमचे फळ नक्की मिळणार आहे. त्यानंतर नंबर 5, आत्मविश्वास निर्माण करा. प्रत्येकाजवळ यशस्वी होण्यासाठी, पुढे जाण्यासाठी स्वतःमध्ये आत्मविश्वास असणं गरजेचं आहे. जर तुमचा आत्मविश्वास नसेल तर तुम्ही जीवनामध्ये कधीच पुढे जाऊ शकणार नाही किंवा यशस्वी होणार नाही. तसेच जीवनामध्ये स्वतःला दुसऱ्यापेक्षा कधीच कमी समजू नका की माझ्याकडे काय नाही आहे, मी कसा करू, हे कधीच स्वतःला कमी समजायचं नाही आहे. तुमच्यातील कमी असणाऱ्या गोष्टी शोधा आणि त्याच्यावर काम करत राहा. तसेच आत्मविश्वास स्वतःमध्ये निर्माण करा. यामुळे यश तुम्हाला नक्कीच मिळेल आणि तुम्ही यशस्वी झाल्यागत तुम्हाला वाटेल. या गोष्टी नक्की लक्षात ठेवून या टिप्स फॉलो करा. तर तुम्हाला ह्या टिप्स कशा वाटल्या मला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि आवडल्या असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा माझं सकाळचं रुटीन दाखवलेलं आहे आणि मी तुम्हाला टिप्स सांगितल्या. तर माझं काम पण झालं आणि टिप्स सांगून पण झाल्या. तर इथे बघा आता कपडे सुकत घालते. तर सकाळी माझं स्वयंपाक झाला, चपाती भाजी, त्यानंतर नाश्ता वगैरे झाला, रियाचं उरकून दिलं, ती स्कूलला गेली. त्यानंतर आता इथे कपड्यांच्या घड्या घालते आणि ती व्यवस्थित ठेवते देते. म्हणजे रोजच्या रोज जास्त कपडे इसकडल्यागत होत नाही आणि कपाट पण व्यवस्थित राहतं. त्यानंतर फरशी वगैरे सगळं क्लीन केलं आणि नंतर मग 12 वाजता रियाला आणायला गेले आणि नंतर मग फ्री टाईम असतो. तर इथे बघा फरशी क्लीन केलेली आहे आणि नंतर बघा रियाला घेऊन आले. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मग चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.